या महिला भगिनी म्हणजे या आदिशक्ती माया आहे. या आपल्या बहिणी आशीर्वाद देण्यासाठी ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आम्ही आमचं भाग्य समजतो की आमच्या बहिणींसाठी काहीतरी आम्हाला करता आलं, हे आमचं भाग्य समजतो. आणि खऱ्या अर्थाने आज जो काही आशीर्वाद द्यायला आपण या विराट सभेतून या ठिकाणी आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मी नमस्कार करतो, आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो, आपलं अभिनंदन करतो. आम्ही शब्द दिला होता, राखी पौर्णिमेच्या अगोदर 2 दिवस हे पैसे माझ्या बहिणींच्या खात्यात जातील. त्या 2 दिवसाच्या अगोदर पासूनच माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जाऊ लागले. 11 लाख बहिणींचे फॉर्म भरले आणि 8 लाख बहिणींचे पात्र ठरले. मी जिल्हाधिकारी आणि सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि जे 3 लाख उरले ते जिल्हाधिकारी म्हणाले येत्या आठवडाभरात त्यांची पात्रता होऊन जाईल, म्हणजे त्यांच्याही खात्यात पैसे जमा होतील. ज्या बहिणींच्या खात्यात पैसे आले नाहीत, 31 ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरले नाहीत, पात्र नाही झालं, सप्टेंबरमध्ये तुमचे फॉर्म भरले तरी सुद्धा जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे तिन्ही महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार म्हणजे होणार. हे सरकार संवेदनशील आहे. आम्ही तसं लाडकी बहीण दिलं तसं सुरक्षित बहीण पण दिल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आमचा. युवा प्रशिक्षण योजना आम्ही आणली. आता त्यांना अप्रेंटिसशिप मिळेल, ट्रेनिंग मिळेल, त्यांच्या हाताला रोजगार मिळेल. मुलींना देखील उच्च शिक्षण घेता यावं इसले यासाठी 50% फी आम्ही 100% केली. सर्व फी आता सरकार भरणार. बळीराजा शेतकरी देखील आनंदी झाला पाहिजे म्हणून सरकारने ठरवलं हा लाडका शेतकरी योजना पण चालू करायची आणि जे पंपाने शेती करतात त्यांना वीज बिल माफ करण्याचा निर्णय पण आपण घेतला.